आपण हां, नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एरंडोल येथे आलेलो आहे. या प्लॉट आणि चेक करण्यासाठी आलेलो आहे. हे जे दादा आहेत, हे नारळाच्या द्वारे आपल्याला बोरवेलसाठी पाणी आहे का नाही हे चेक करून देत असतात. तर सांगा बरं तुमचं नाव आणि ट्रायल करून दाखवा बरं आम्हाला.
दादा, मी इथे एरंडोले ते असं सांगतो रे साहेब.
माझं नाव विजय पाटील आहे.
हो भूषण दादा.
मी आता तुम्हाला पॉईंट काढून दाखवतो.
या ज्या पॉईंटला नारळ हलतंय त्या पॉईंटला पाणी आहे असं या दादांचं म्हणणं आहे. आता उद्या आम्ही इथं बोर करणार आहेत तेव्हा तुम्हाला कळेल आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच पाणी लागल्यावर.
तो एक जो खाली पकडले मला
कोण आते? बघा, मी प्रेशर देतोय तरी पण नारळ माझ्या प्रेशर दिलेल्यावर वरती ओढतोय, म्हणजे या ठिकाणी पाणी आहे असं या दादांचं म्हणणं आहे.
आणि त्या साईडला पुढे हॉल आहे.
तुम्हाला कोणाला पाणी चेक करायचं असेल, मी स्क्रीनवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरवर नाव देणार आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद मित्रांनो.